आमच्याकडे सावंतवाडीचे पूर्ण खेळणे आहेत लाकडाची. हो का, ही टेबल विडे आहे, तुम्हाला दाखवतो. ही पूर्ण सागाची आहे मॅडम.
ओके, प्युअर सागाचं लाकूड आहे.
हा, प्युअर सागाची.
म्हणजे एखाद्याला बसायचा प्रॉब्लेम असेल तर ह्याच्यावर बस.
ज्यांना मांडी घालून बसता येत नाही त्यांच्यासाठी खास बनवलेले आहे आणि त्याला काही होत नाही.
अरे वा, खूप सुंदर.
हो का, ह्याच्यावर मी देखील उभारू शकतो.
ह्याची प्राइसिंग किती आहे?
हे तीन हजार रुपयाला हिची हिची प्राइस तीन हजार रुपये प्राइस आहे.
ओके, तीन हजार रुपये.
हा, हे आपल्याकडं नीमचे कोंब आहेत,
ओके. अच्छा, फण्या.
हो, पेन आहेत. नंतर लहान मुलांचे एबीसीडी अ आई हे सगळं आहे.
अच्छा, अल्फाबेट सगळे आहेत तुमचे.
अल्फाबेट सगळे आहेत, एक्स एक्स आहे. नंतर गिटार वगैरे आहे.
खूप सुंदर. यांची प्राइसिंग कितीपासून स्टार्टिंग आहे तुमच्याकडे?
हे साडेतीनशे ते साडेचारशे पर्यंत प्राइस आहे.
ओके.
नंतर ही भातुकलीची खेळणी आहे आपल्याकडं.
अच्छा, भातुकलीची खेळणी लाकडी. पहिली पूर्वी तर लहानपणी हेच असायचं.
हा, तेच. बघा, एक करवंटीपासून बनवलेलं हे अगरबत्ती स्टँड आहे.
अगरबत्तीचं स्टँड. अच्छा, ते कितीला आहे अगरबत्ती स्टँड?
हे दीडशे रुपयाला आहे ते.
ओके, आणि हे जे
बघा, हे दरवाजाच्या बाहेर लावायचं आहे मॅडम.
वाव, खूप सुंदरच आहे एकदम मस्तच.
अगरबत्ती स्टँड आहे. बघा, हे पण अगरबत्ती स्टँड आहे, डमरूच्या ह्याच्यामध्ये बनवलेलं आहे.
छान आहे एकदम मस्त.
हा मॅजिक दिवा आहे, त्याला पाठी म्हणून तेल घालायचं आणि इथनं वात घालायची, तेल खाली पडत नाही.
अरे वा,
यासाठी तीन कप्पे आहेत, आतमध्ये दोन कप्पे आहेत, त्यामुळे ते तेल वरती जाते.
खूप सुंदर.
लहान मुलांच्या गाड्या आहेत. आणि हे काय, हो सगळं सागापासून.
हे पण प्युअर सागापासूनच बनवलेलं आहे ना?
हे लहानपणीची आठवण, पहिले लहानपणी प्लॅस्टिक मध्ये येत होतं मॅडम, आता हे आम्ही पूर्ण सागामध्ये बनवले.
प्लास्टिक मध्ये यायचं.
मुलं ह्याच्यामध्ये मोबाईल मध्ये व्यस्त झालेत, त्यांना बाहेर काढण्यासाठी.
खूप सुंदर.
हे धुपाचं आहे मॅडम, धुपाची कांडी लावायची आत, असं शटर बंद करायचं आणि ठेवायचं.
अच्छा, एक वास सर्वत्र एकदम मस्त.
हे अगरबत्ती स्टँड आहे. नंतर हे मसाजर आहे,
अच्छा, हे मसाजर्स मध्ये प्रकार.
हा पूर्ण बॉडी मसाजर आहेत, हातासाठी पण आहेत. हो, हे हातासाठी आहे.
ओके, आणि हे जे आहे ते पायासाठी आहेत का दादा?
हा पायासाठी बघा, तो तिथं आहे बघा तो.
ओके, पायासाठी तो आहे काय?
हा तो आहे.
ओके.
नंतर हे किसने खोबरं किती आहे, प्लॅटफॉर्मला लावायचं, उभारूनच करायचं.
ओके. अच्छा, म्हणजे जो आपला किचनचा ओटा असतो.
हा किचनचा ओटा असतो त्यालाच लावायचं.
ओके, वाव.
आपल्याकडं स्पेशल हे आहे बघा,
पोलपाट.
हा हे शिसमचे आहेत, खालचे आहेत ते बाबळीचे आहेत. हे पन्नास वर्ष लाईफ टाईम गॅरंटी आहेत.
अच्छा, हे शिसम पासून बनवले आहेत का?
हा शिसमच्या लाकडाचे, हा ते बाबळीच्या लाकडाचे आहेत.
आणि जे खाली ते व्हाईट वाले ते बाबळी पासून. ओके.
आपल्याकडे ते सागवानचे आहेत आणि शिसमचे पण आहेत, चमचे पण आहेत.
अच्छा, सागवान आणि शिसमचे चमचे सगळे आहेत, झाऱ्यापासून सर्व आहे.
हा झाऱ्यापासून सगळे बघा. हे लाटणे आहेत ती पण शिसमचे आहेत.
हे सागाची पण आहेत आपल्याकडे.
खूप सुंदर, मस्तच एकदम.
मसाल्याचे डबे आहेत आपल्याकडे.
अच्छा, मसाल्याच्या डब्यांची साईज नुसार येणार का?
हा, ते बाराचा आहे, हा सहाचा आहे, नऊचा पण आहे आपल्याकडे.
ओके, किती रुपये पडतो सहाचा?
तो हजार रुपये आणि सहा नऊशे रुपये.
ओके, वाव. आणि हे जे बनवले ते शोपीस आहेत ते?
नाही नाही, मी सांगतो तुम्हाला, ही तोप आहे.
ओके.
नंतर हे लुडो गेम आहे. हे नारळाचं झाड आणि घर आहे. शोकेस पीस आहे, त्यामध्ये घरामध्ये लाईट लागणार.
ओके.
नंतर ह्या सगळ्या पिगी बँक आहेत.
अच्छा, पिगी बँक आहेत का?
हा, ही तोप आहे.
वाव, खूप सुंदर, मस्त.
नंतर हे बुक स्टँड आहेत. नंतर हे मुखवासचे डबे आहेत. ड्रायफ्रूट बॉक्स आहेत सगळे.
हे सोफा, हे खाट आहे ना पूर्वीच्या ह्याच्यासारखे ते?
नाही नाही, हे नवीन फॅशन झालंय मॅडम. डायनिंग टेबलवर ठेवायची आणि ह्याच्यावर चार बाउल ठेवायचे, म्हणजे चटणी किंवा खोबऱ्याची चटणी, हा मीठ वगैरे ठेवायचं, हे ह्याच्यासाठी बनवले ते.
ओके. मीठ वगैरे जे असेल. वाव, खूप सुंदर वाटतंय का. आणि ते तिथे समोर रुखवतीचं आहे का सगळं?
नाही नाही, हे शोकेस पीस आहेत मॅडम हे सगळे.
अच्छा, शोकेश पीस आहे.
हो का, हे वरती आहे ते रामाचं मंदिर आहे. हे पण फ्लॉवर पॉट आहे, तो पण ह्याचा आहे, तो तो कॉर्नर पीस आहे.
ओके,
हा ग्रामोफोन आहे, हा ब्लूटूथला कनेक्ट होतोय, म्हणजे त्याचा आवाज येतो. हे लेडीज साठी चष्मा स्टँड आहे. हे बैलगाडी आहे. हे शिप आहेत, चेसबोर्ड आहे, हे ग्रामोफोन आहे, रामाचं हे पण आहे. नंतर अशोक स्तंभ आहे. हे विहीर आहे. हे भट हा रुखवतीसाठीच सामान आहे हे सगळं.
म्हणजे आपण रुखवतीला पण ठेवू शकतो असं काय? ओके, वाव, खूप सुंदर. म्हणजे तुमच्याकडे कमीत कमी कितीपासून सुरुवात आहे?
आमच्याकडे साठ रुपयापासून पाच हजार पर्यंत आहे.
साठ रुपयापासून ते पाच हजार रुपयापर्यंत वस्तूचं कलेक्शन.
पाच हजार पर्यंत हो.
आणि ह्या ज्या गाड्या आहेत तिथे त्या?
हा, या सगळ्या सातशे रुपयाला आहेत. ही फक्त सायकल आहे ती दुधाची पंधराशे रुपयाला आहे.
अच्छा, ती पंधराशे, बाकी सर्व सातशे रुपयाला येणार.
सातशे.
आणि हे जे दिवा आहे हा ला-
हा, तो हजार रुपयाला आहे.
अच्छा, हजार रुपयाला.
तो लाईट वर चालणार ना.
तर दादा दादा एकदा तुमचा मोबाईल नंबर परत सांगाल का?
हा, double seven three eight four six zero double one five.
तुमचं नाव?
Sunil
okay, तर नक्की दादांच्या स्टॉलला तुम्ही व्हिजिट करा. सध्या हे एक्झिबिशन ठाणे घंटाळी मैदान इथे चालू आहे. तर अकरा अ, तारीख असणार आहे एकवीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबर पर्यंत दादांचं स्टॉल असणार इथे. तर नक्कीच व्हिजिट करा. आणि जर आजची रील तुम्हाला आवडली, व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.
Vijay Sadvelkar, double seven three eight four six zero double one five.